नर्मदे हर. अक्कलकोट स्वामींचा मठ. पवारांच्या घरून निघून इथे पोचलो. दर्शन घेऊन लगेच निघणार. सकाळचे 10 वाजून 30 मिनटं झाली आहेत. टोकसर येथे पोचलो. नर्मदे हर, नर्मदे हर. गोमुख घाट टोकसर येथे पोचलो. नर्मदा परिक्रमेतील एक धार्मिक स्थळ श्री गौतमेश्वर महादेव मंदिर. पवारांच्या घरी बिस्किटाचा पुडा जो मिळाला होता तो आत्ता एका मुलीला दिला. इतका आनंद झाला, लगेच तिने तो फोडून खायला घेतला. नर्मदे हर. कांकरिया गावातून पुढं जाताना रस्त्यामध्ये डाव्या उजव्या हाताला कुठं वळावं याच्यामुळे उजव्या बाजूला वळलो आणि रस्ता चुकलो, म्हणून परत आल्यानंतर राठोड मोहनलाल राठोड ना, मोहनलाल राठोड यांच्या घरासमोर दोन वेळेला नर्मदे हर आवाज दिल्यानंतर मोहनलाल बाहेर आले आणि मग त्यांना विचारलं कुठून जायचं. मग त्यांनी सांगितलं उजव्या बाजूने गेलात तर एक तासाच्या अंतरावरती आश्रम आहे, तिथे जेवण करून पुढं जाता येईल आणि डाव्या बाजूने पुढं गेलात तर एक 5 किलोमीटर आहे सियाराम बाबांचा आश्रम. मोहनलाल यांच्याकडं ताक पाणी अशी छान त्यांनी सेवा केली. मोहनलाल यांचं कौतुक करावं तेवढं थोडं. नर्मदे हर. कांकरिया गावातून डाव्या बाजूने सियाराम आश्रमाकडं जायचं ठरलं. दोन सहप्रवासी आणि मी असं पुढं निघालो. नर्मदे हर.
नर्मदे हर.
हे दोन्ही माझे सहकारी.
नर्मदे हर, नर्मदे हर.
नर्मदे हर. शेतामध्ये रात्री चोरी होऊ नये म्हणून ज्या वायरी लावल्यात त्याच्यातून करंट सोडलाय. दिवसा दिसावं म्हणून तिथे खतरा अशी पाटी लावलेली आहे. नर्मदे हर. नमस्कार. कांकरिया गावापासून बाजीराव पेशवा यांचे समाधीस्थळ रावेरखेडी इथे पोचलो. संपूर्ण परिक्रमेमध्ये हा एक कांकरिया गावापासून कुत्रा बरोबर आहे. आश्चर्य वाटलं, शेवटपर्यंत मात्र तो बरोबर राहिला. हे बरोबरचे दोन परिक्रमावासी. रावेरखेडी येथे आम्ही तिघांनी न थांबता पुढं जायचं ठरवलं. नर्मदे हर. बाजीराव पेशव्यांची समाधी पुरातत्व सर्वेक्षण खात्याच्या ताब्यात आहे. हे अवशेष. नमस्कार. नर्मदे हर. रावेरखेडा इथून पेशव्यांच्या समाधीनंतर डावीकडं वळून नर्मदा परिक्रमेचा रस्ता आहे. चुकून रस्त्यातली पाठी समाधीस्थळ, पेशवा समाधीस्थळ असा बाण होता म्हणून पुढं गेलो आणि 2 मिनटंसुद्धा चाललो नाही, पण रस्ता चुकला म्हणून पुन्हा मागं आलो आणि पेशव्यांच्या समाधीला डावीकडं वळून मार्गस्थ झालो. पुन्हा एकदा मनात विचार आला, सहज पूर्वी बँकेतल्या नोकरीत गमतीत आम्ही म्हणायचो, काही व्हावं पण मॅनेजर होऊ नये, किती शिव्या खायला लागतात. म्हणून गमतीत सगळे मॅनेजर आम्ही म्हणायचो, आपल्याला काम करण्यापेक्षा शिव्या खायचाच पगार मिळतो. सहज आत्ता परिक्रमेमध्ये लीड करताना मागं मंत्रालय, बीड किंवा पुण्यातील काही लोक आहेत. रस्ता चुकला थोडंसं, म्हणजे शेवटच्या लोकांना तर 5 मिनटं पण चालायला लागलं नाही एक्स्ट्रा, तरी देखील असे कसे गुरुजी तुम्ही रस्ता चुकले असं म्हणून मोकळे. पुन्हा एकदा जुनंच वचन मनात आलं, काहीही व्हावं पण मॅनेजर होऊ नये. तसं परिक्रमेच्या भाषेत काहीही व्हावं पण लीड करू नये. मागं चाललं की आपण निर्धास्त, थोडंसं अंतर राहतं, राहिलं तरी हरकत नाही, पण जबाबदारी काही नाही. असो, सहज गंमत म्हणून हा विचार डोक्यात आला, फक्त तो बोलून दाखवला. नर्मदे हर. रावेरखेडी पेशव्यांच्या समाधीला डाव्या हाताला वळून आत आलो. सहप्रवासी बरोबर आहेत आणि हा एकूण मार्ग की या मार्गाने आम्ही आलो आणि या मार्गाने आता पुढं जाणार आहे. हा तो मार्ग. नर्मदे हर.
काय झालं?
नर्मदे हर. तरंगता पूल. नर्मदे हर. छोटी छोटी शिवलिंग इंच ते 13 मीटर एवढ्या उंचीची शिवलिंग तयार करायचा कारखाना. या गावामध्ये शिवलिंग तयार करायचे कारखाने खूप आहेत. नर्मदे हर.
नर्मदे हर. बकावहून सियाराम महाराज आश्रम 12-13 किलोमीटर आहे. निघालो आहे. सियाराम महाराज आश्रम आज जर पोचलो तर संध्याकाळी दर्शन होईल महाराजांचं. नाही झालं तर उद्या सकाळी सियाराम महाराजांचं दर्शन घेऊन पुढे जाता येईल. नर्मदे हर. नर्मदे हर. बकाव टू सियाराम महाराज आश्रम संपूर्ण रस्ता असा खाचखळग्यांचा आहे. या सियाराम महाराजांचं 110 वय आहे. अजूनही बऱ्यापैकी ॲक्टिव्ह आहे. स्वतः प्रसाद वाटप करतात. संध्याकाळी 7पर्यंत पोचू आश्रमात असं वाटतंय. पोचलो तर महाराजांचं दर्शन होईल, नाही तर उद्याला दर्शन घेऊन निघणार. पुढं 3 परिक्रमावासी आहेत आणि मागे आत्ता तरी कुणीही नाही, परंतु मंत्रालय आणि बीड असे 2 परिक्रमावासी आहेत सोबत. नर्मदे हर. नर्मदे हर. जय भोलेनाथ. ग्राम मर्दाना इथे नर्मदा परिक्रमेवास्यांकडं जर झोपायची सोय नसेल, मॅट नसेल, तर मॅटसुद्धा देण्याची सोय केलेली आहे. नर्मदे हर. ही सोय
हे घ्या ना जरा.
केल्यामुळे
मला फोटो काढून द्या साधू बाबांबरोबर.
परिक्रमेमध्ये या तिन्ही साधूंची झोपायची चांगली सोय झालेली आहे.
गुरुजी, मला साधूंबरोबर.
नगावा 1.2 किलोमीटर, टोटल 3 किलोमीटर आहे, त्यातले 1.2 झालेले आहेत. बकावापासून 3 किलोमीटर आम्ही पुढं आलो. नर्मदे हर. नागाव 2 किलोमीटर, बकावा 4 किलोमीटर. या दगडांचा अर्थ आत्ता समजला. बकावापासून आम्ही 4 किलोमीटर पुढं आलो, नगावापासून 2 किलोमीटर. नर्मदे हर.
यहाँ से खींची।